मित्रो नमस्कार. हा व्हिडिओ मी कुठल्याही राजकीय विचारांनी प्रेरित होऊन वगैरे बनवलेला नाही. विषय राजकीय नाही, पण महत्त्वाचा आहे. हे जे काही प्रकार जे माझ्यासोबत जे घडला आहे तो त्यातला प्रकार आपल्याच देशात, आपल्या समाजात, आपल्या अवतीभोवती घडत आहेत आणि त्या प्रकारांमध्ये तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक बळी जात आहेत. यूट्यूब चॅनल चालवून लोक प्रबोधन करणारे असंख्य लोक आहेत. वेगवेगळ्या विषयांचं सखोल ज्ञान ते हे यूट्यूबर जे आहे ते त्यांच्या प्रेक्षकांना देत असतात. पण यूट्यूबचा आपल्या आयुष्यात किती आता महत्त्वाचा एक रोल निर्माण झाला, एक महत्त्वाची भूमिका आहे यूट्यूब निभावते. कारण आपल्याला काही हवं असेल, कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन हवं असेल तर आपण यूट्यूबवर जातो आणि तिथून ती माहिती घेतो. कुणी ना कोणी कुठल्या ना कुठल्या विषयावर व्हिडिओ केलेला असतोच. आता एवढं सगळं ज्ञान आपण घेत असतो आणि गुणी ज्ञानवंत होत असतो, तरी आपल्यासोबत काहीतरी घडतं. आता घडतं म्हटल्यावर काय घडलंय हे मला सांगणं भाग आहे. माझ्यासोबत जो प्रसंग घडला आहे आणि त्या प्रसंगामुळे माझं असं फारसं नुकसान वगैरे झालेलं नसलं तरी मानसिक स्वास्थ्य किंवा माझं ब्लड प्रेशर त्या झाल्या प्रकारामुळे चटकन वाढलं होतं. परवा दिवसभर तो वाढलेल्या ब्लड प्रेशरचा ताण शरीरावर घेऊन मी वावरत होतो. 2 दिवस आधी दुपारच्या वेळेस मी ऑफिसमध्ये असताना मला एक फोन आला 3:30 3:45ला. नंबर स्क्रीनवर दिसेल तुम्हाला. मी उचलला तर समोरून मला नावानिशी विचारलं की तुम्हीच बोलताय का, प्रभाकर बात कर रहे? म्हटलं हो. तर समोरून विचारलं गेलं की क्या आप सुशांत को पहचानते हो? मी क्षणभर स्तब्ध झालो आणि बुचकळ्यात देखील पडलो. मनातल्या मनात म्हटलं, सुशांत कोण? सुशांत सिंग राजपूत? मी विचारलं कोण सुशांत? तर ती समोरची कॉलर म्हणे सुशांत जयसिंग, वो आपका फ्रेंड है ना? म्हटलं असा या नावाचा माझा कोणी फ्रेंड मला तर आठवत नाही, हा कुठून नवीन आला बुवा? मित्र म्हणाल तर मोजकेच आहेत माझे, बाकीचे जे आहेत ते एकतर मतभिन्नतेमुळे निर्माण झालेले वैचारिक शत्रूच आहेत किंवा आलोचक आहेत, निंदक आहेत. हिंदुत्व या मुद्द्यावर देखील मतभिन्नता होते माणसा माणसात, तर लागलीच टोकाला जाऊन अगदी गलिच्छ भाषेत ट्रोल करणारे सो कॉल्ड फेसबुक फ्रेंड्स हे सुद्धा आहेत आणि ते मी अनुभवलेले आहेत. मग हा सुशांत जयसिंग कोण, जो माझा मित्र आहे, आपका फ्रेंड आहे ना असं बोललं जातं. मी नाही म्हणालो तर ती सांगू लागली मला, या सुशांत जयसिंगनं यांच्या बँकेकडून लोन घेतलं आहे आणि रेफरन्स म्हणून तुमचं नाव दिलं आहे की हे माझे मित्र आहेत. मी तर स्पष्टपणे सांगितलं की मी या सुशांत जयसिंगला खरंच ओळखत नाही आणि माझा नंबर जर त्याने रेफरन्स म्हणून दिला आहे तुम्हाला तर मी काय करू? माझा नंबर जवळपास लाख 1.5 लाख लोकांकडे आहे.
तुम्ही काय मला विचारून त्याला लोन दिलं आहे? तर त्यावरती बया नरमली आणि म्हणाली, जरा देखिए, उसको समजाइए, हमारा पैसा देने को कहिए. अरे पण मी त्याला ओळखतच नाही तर विषय येतो कुठं त्याला समजवायला? पण ती म्हणे, तुमचा नंबर दिलाय म्हणजे तुमचा मित्रच असणार. आता तो आमचे फोन उचलत नाही आहे, त्याला सांगा. मी म्हटलं, मला वेळ नाही तुझ्याशी हुज्जत घालायला, ठेव आता फोन. फोन कट केला. त्यानंतर बरेच मिस कॉल येऊन गेले, पण मी कामात होतो त्यामुळे कॉल्सकडे लक्ष गेलंच नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी घरून निघालो. गाडीत पहिला कॉल आला. परत तेच, तुम सुशांत जयसिंग के दोस्त हो, उसको बोलो हमारा पैसा दे दे. मी पुन्हा तेच तेच सांगत होतो की बाबांनो, मी नाही ओळखत त्या सुशांतला. पण समोरचे ऐकतच नव्हते. एक फोन ठेवला की दुसरा फोन यायचा, दुसरा ठेवला की तिसरा यायचा, असा तब्बल 20-25 मिनटं चाललं. शेवटी मी भडकून त्यांच्या मातृकुळाचा उद्धार सुरू केला. परत त्यावर मलाच दम, तमीज से बात करो, तमीज है की नहीं, कैसे बात कर रहे हो आप? मग म्हटलं आता यांना आवाज चढवावा लागणार. आवाज चढवून दमात घेतल्यानंतर त्या समोरच्या बाईनं मला एक उपाय सांगितला की तू कितीही आवाज चढवला, शिव्या घातल्या तरी तुझा नंबर इथं डेटाबेसमध्ये आहे, तेव्हा तुला मी नाही तर दुसरं कोणीतरी कॉल करून हाच प्रश्न विचारणार, सुशांत जयसिंग को पहचानते हो क्या? त्यामुळे एक काम कर, त्या सुशांतला फोन कर आणि त्याला पैसे भरायला सांग आणि तुझा नंबर आमच्या डेटाबेसमधून डिलीट करायला सांग. आणि वाटल्यास त्याला विचार, तू माझा नंबर का दिलास, जाब विचार. अरे मग म्हटलं मी ओळखतच नाही तर कसा त्याला फोन करू? मग म्हटलं आता करायचं काय? तर त्याच्याशी माझा काहीच संबंध नाही आहे, त्याचा नंबर माझ्याकडे नाही आहे, मी त्याला कसं काय कॉन्टॅक्ट करणार आणि त्याला झापू की हे माझा नंबर का दिलास? तर तिकडून लगेच एक नंबर तिने दिला, हा घे सुशांतचा नंबर आणि फोन कर त्याला. मी माझ्या दुसऱ्या फोनवरून तो नंबर डायल केला, स्पीकर फोन मुद्दाम चालू ठेवला, पण तो नंबर बंद असल्याचा मेसेज आला. तिला म्हटलं घे, नंबर बंद आहे. तर ती म्हणते कशी, व्हॉट्सअप कॉल करो, व्हॉट्सअप चालू आहे. म्हटलं चला तेही करून बघूया. तो नंबर आधी सेव्ह केला आणि व्हॉट्सअपवर बघायला गेलो तर सेव्ह केलेला नंबर चक्क बदली झाला होता आणि व्हॉट्सअप प्रोफाईलला एका अरबी सुंदर तरुणीचा फोटो. ट्रू कॉलरवर चेक केलं तर रोशनी सुतार असं नाव आलं होतं. म्हणजे सुशांत जयसिंग नावाचा कोणी माणूस अस्तित्वातच नव्हता. 2 दिवस हे लोक फोन करून करून मला जो त्रास देत होते तो एवढ्यासाठीच होता की मी त्यांनी दिलेल्या त्या नंबरवर व्हॉट्सअप कॉल करावा आणि यांच्या कुठल्याशा स्कॅममध्ये, ट्रॅपमध्ये सापडावं. क्षणार्धात मी तिला सांगितलं की फोन ठेव आता, तुझी नाटकं खूप सहन केली, तुमचा स्कॅम जो आहे तो मला समजला आहे. तो फोन मी कट करण्याआधीच त्या गँगकडून तब्बल 9 मिस कॉल येऊन गेले होते.
अरे एक जण लागलाय ना कामाला, मग बाकीच्याने जरा दम धीर धरा की. पण नाही, यांचा उद्देश एकच होता की कसंही करून मी त्या दिलेल्या नंबरवर व्हाट्सअप कॉल करावा. पुढे कदाचित माझा फोन हॅक झाला असता, डेटा हॅक झाला असता, बँक अकाउंट्स रिकामी केली गेली असते किंवा त्या व्हाट्सअप कॉलवर एखादी न्यूड क्लिप दाखवून मलाच ब्लॅकमेल केलं गेलं असतं. सगळेच कॉलर्स मला त्या नंबरवर व्हाट्सअप कॉल करो, व्हाट्सअप कॉल करो असा आग्रह का करत होते, त्यामागे नेमकी कोणती मोडस ऑपरेंडी दडलेली आहे, नेमका काय ट्रॅप असतो, नेमका काय प्लान होता, हे सायबर क्राईम स्पेशालिस्ट शोधतीलच. कारण मी हा प्रसंग सगळा आणि ते सगळे नंबर सायबर गुन्हे विभागाला रीतसर तक्रारीसह दिलेले आहेत. पण मित्रो, तुम्हाला जर असा उचकवणारा कॉल आला तर डोकं शांत ठेवून त्यांना उडवून लावा. कुठल्याही व्हाट्सअप नंबरवर कॉल करू नका. आजकाल तुमचा आमचा फोन नंबर कुणालाही सहज उपलब्ध होऊ शकतो, कारण डेटा विकला जातोय आपला. तेव्हा कोणीतरी तुमचा नंबर रेफरन्स म्हणून दिला आहे आणि लोन घेतलं याचं सांगताच, अरे बापरे, माझा नंबर याला कोणी दिला, याच्याकडे कसा गेला, या विचारानं गडबडून जाऊ नका. सावध चित्तानं या फ्रॉडस्टर्सना सामोरे जा. ते पुरेपूर उकसवायला बघतील, उचकू नका. नाही म्हणायला मी आता इथं एसीत बसून शांतपणे सांगतोय की अजिबात उचकू नका, पण प्रत्यक्षात जेव्हा असला फोन येतो तेव्हा माणूस संतापतो आणि उचकतो देखील. मी देखील संतापलो होतो, बीपी वाढला होता, पण वेळीच हे स्कॅम लक्षात आलं आणि सावरलो. तेव्हा तुमच्यापैकी कोणाला असा एखादा कॉल फोन आला तर त्यावर कसं रिॲक्ट व्हायचं हे आधीच ठरवा. कुठलाही व्हाट्सअप कॉल काहीही केला तरी लावू नका. भारतात दिवसेंदिवस बेरोजगारांची संख्या वाढत चालली आहे आणि हे रिकामटेकडे टेक्नॉलॉजीच्या जोरावर लोकांना लुबाडून पैसा कमवत आहेत. डिजिटल अरेस्टसारखी जी प्रकरणं आपल्या नजरेसमोर येत आहेत ती सगळा याचाच भाग आहे. यावर उपाय म्हणून तुमच्या फोनमध्ये एखादं अँटी फ्रॉड सॉफ्टवेअर टाकून घ्या, म्हणजे किमान समोरचा कॉलर स्पॅम आहे हे तरी कळतं सुरुवातीलाच. मित्रो, अशा फ्रॉड्सपासून स्वतःला आणि खिसा पाकिटालाही सांभाळा. खरोखर मी तुर्तास इथेच थांबतोय, पण पुन्हा भेटू. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.